1,37,000साठी 25. असं नाही की माझी नीतिमत्ता नव्हती द्यायची माझ्याजवळ. म्हणून बरं का भावांनो बहिणो, मला असं आता मला हे समजायले, मला पहिल्यापासून एक मनामध्ये एक हे होती, काय माहिती आहे का, की माणसाने आहे ना पैसा न कमवता जर माणसं कमवले, माणुसकी एक काय चीज असती तर खूप चांगलं. पण आज वाटायले आज मी चुकीची ठरले. आणि हे जे लोक असतात काही मोठे मोठे, जर समजा काही असे श्रीमंत लोक असतात बघा, ते त्यांच्या नात्या गोत्याला जवळसुद्धा नाहीत करीत. काही काही असे असतात ना, काही काही नाही चांगले असतात काही काही, पण काही काही असे असतात की ते त्यांना जवळसुद्धा करीत नाहीत बघा त्यांच्या सख्या आणि रिश्त्या नात्याला. मला आज कुठंतरी वाटले बरोबर करते ते, आहे की नाही. मी माझ्या भावाकडून तुम्हाला एक सांगायची गोष्ट, मी माझ्या भावाकडून घेतले तर 1,37,000. तर 1,37,000 रुपये घेतले तर त्याचं मी व्याज पण देऊ लागले होते, दिलं नाही बरं का अजून. पण मी म्हणजे असं हे केलं होतं की बाबा मी व्याज देणार 10,000 रुपये. आणि 8 दिवसाची बोली केली ती आम्ही. मला गाडी घ्यायची नव्हती बरं का, एक तुम्हाला खरी गोष्ट सांगायला, तुम्हाला पण माहीत आहे मी कशी आहे. तर मग कसं आहे माहीत आहे का, एक खायची ना तिथं अर्धीच खा आणि शांत बसा, हे नसलेल्या याच्यात पडू नका. मग असं म्हणणं आहे बरं का भावांनो बहिणो, जेवढं आथरून आहे ना तेवढंच पाय पसरा, मग एवढं म्हणणं आहे. पण काही मी तुम्हाला पहिलं पण सांगितले, मी असे या चक्रव्यूहमध्ये फसलेली. एक जणांनी मला असं चक्रव्यूहमध्ये फसविलंय आहे त्यो जरा आहे जरा जादू टोणे करणारा, जादू टोणे समजा तुम्ही म्हणताना सांगितलंय तुम्ही जादू टोण्यावर विश्वास करायला, पण आहे आहे जशी पॉझिटिव्ह ऊर्जा असते तशी निगेटिव्ह पण असते. या समोरच्याने एवढा म्हणजे चक्रव्यूहमध्ये मला फसवलंय, नाही सांगू शकत आहे की मला आत्महत्या, मी कोण्या पण हालतीमध्ये मी आत्महत्या केलीच पाहिजे म्हणजे केलीच पाहिजे, असं काहीतरी करून ठेवलेलं आहे. तर सांगते गाडी तुम्ही म्हणता सांगितले तुम्हाला झेपत नव्हतं, तुम्ही गाडी का बरं घेतली? हां, तर त्याचं सांगते, गाडी घ्यायची नव्हती मला. समोरच्यानी एक जणांनी, गरीब आहे तो माणूस, पण त्यांनी त्या व्यक्तीने त्याला हाताखाली घेतलं. हां, प्लॅनिंग बघा कशी झाली भावना बहिणी, प्लॅनिंग कुठाली कुठं राहते प्लॅनिंग. त्या व्यक्तीने हाताखाली घेतलं आणि यांना गाडी घ्यायला हुसक्यो किंवा यांना असाच सांग किंवा गरिबी सांग.
आणि मग आपण पुढचं हे करू. तर मग काय केलं यांनी, मामा ते जे बेवडा माणूस आहे का, दारू पित होते रे, मामा मी लय गरीब माणूस आहे, मी माझ्या पोरला ड्रायव्हर ठेवीन, मला दोन पैसे येते, तुम्हाला पण दोन पैसे येते, मला लय पैशाची जरूरत आहे मामा, असं झालं तसं झालं. या माणसाने असं फसवलं. दाजीला काय वाटलं माहिती आहे का, दाजी त्यात काही चुकी नाही हो, दाजी गरीब माणूस, सकाळी ढसा ढसा रडलं ते. आम्ही सकाळपासून रडायला लागलो, सकाळपासून सुखातला जीव आम्ही दुःखामध्ये घातलेला आहे. असं नाही बरं का भावांनो बहिणींनो, तुम्ही असं नका म्हणू तुला लय मस्ती, हौस सगळ्यालाच असते हो, कोणाला नसते हौस होय. आणि एवढं पण फायदा नाही घेतला पाहिजे समोरच्यानी. त्यांनी घेऊन सही त्यांनी असं आम्हाला याच्यामध्ये पाडलं, ठीक आहे पाडलं तर मला असं नाही बरं का की मला हप्ते जड नाही, मी भरते हप्ते कसे का ना, मी कोणत्या का हालतीने मी काम करते, मी काम करून सही ना, मग लेकरं पण कामाला जाते, मी पण कामाला जाईन, पण मी हप्ते भरणार, मला हप्त्याची काहीच हे नाही बरं का भावांनो बहिणींनो. तुम्ही म्हणता जर त्या दम नव्हती हप्ते भरायची तर तू गाडी कशाला घेतलीस, तसं नाही. पण मग या समोरच्यानी जरा घोळ आणला ना, गाडी घेतली, पैसे कमी पडले, तिथं सेकंड हँड गाडी घ्यायची होती, तर या समोरच्या व्यक्तीनं आमच्या बोकांडी नवी गाडी घेऊन दिली शोरूमची, तिथं 4.5 लाख रुपये भरले. हा तुम्ही सांगा एक गोष्ट, हा ते झालं का, माझ्या भावाचे आम्ही घेतले ते 1,37,000, तर त्याला व्याज सुरू 10,000 रुपया दिले नाहीत मी, एक रुपया पण नाही त्याला. त्याला म्हणलं भैया एक महिना थांब, 8 दिवसामध्ये लोन निघणार होतं बरं का भावांनो बहिणींनो, यांच्यावालं या दाजीनं दाजी म्हणजे लोन निघणार होतं, 10 लाख रुपये लोन निघणार होतं. तर आम्ही असं ठरवलं होतं की बाबा 10 लाख लोन निघलं तर आपण माझ्या भावाचे देऊन टाकू हे 1 लाख म्हणजे 1.5 लाख, 1.5 लाख पण नाही, 1,37,000. आणि जे त्या माणसाची आपण म्हणजे गाडी घेतलेली ती नावची आपण करून घेऊ, त्याच्या नावावर येतं, असा विचार केला होता आम्ही बरं का. पण मधामध्ये असं झालं की तिथं दाजीचं सिबिल खराब दाखवलं आणि दाजीची फाईल नामंजूर केली की तुमचं लोन होत नाही कधी. मग आता प्रायव्हेट बँकेचं लोन करायचं होतं तर मार्च महिना आलता, मग मार्च महिन्यामध्ये बँक कर्ज देते का, तितके ते तितके त्या दाजीचं इधरलं 50 काढ, तिधरलं 20 काढ, माया मा घरीच तिकडे सरे कुटाने केले ते. बायको विचारित नाही ना, बायको काही म्हणत नाही, बायकोना खुल्लं सोडलेलं आहे ना, त्याच्यामुळे एवढा फायदा. मग ह्या लोकांनी आहे ना एवढी प्लॅनिंग करून सैना, एवढी प्लॅनिंग करून सैना मला फसवल्या गेले. मी फसायसारखी नाही, पण एवढं यांनी मला चक्रात आणलं मा भाऊ पण म्हणला, ताई मी पैसे नाही मागणार आहे, तू बाबा तुला जवा द्यायचे तवा दी, 1-2 महिन्यांनी दी, 2-3 महिन्यांनी दी, तवा ह्यो मला काहीच नाही म्हणला. आणि आज तुम्हाला सांगते, आज काल पोलीस स्टेशनला गेलो तर आम्ही एवढं त्या व्यक्तीला पण बोललो होतं, एवढा धिंगाणा, एवढा धिंगाणा, मारामारी, माझ्या बापानी माझ्या भावाला मारलं, तो गाडीहून पडलाय, पूर्ण रक्त निघायला लागलंय, माझ्या भावाचं पूर्ण होटाचं इथलं रक्त निघाले, पूर्ण इथलं रक्त निघाले. मी ढसा ढसा रडले. ते जर व्हिडिओ म्हणजे मी तसली बाया नाही आहे की याचे भांडणाचे आणि याचे व्हिडिओ लगेच ते यूजसाठी टाकायचे आणि लगेच हे घ्यायचं, तसं नाही भावना बहिण. आपल्याला पण आपली मर्यादा समजती होय, खरे खोटे. आपण आपलंच टाकणार, ते जे काय होय ना, आपण काही पण करा, उड्या मारा, धिंगाणा घाला, उघडे नाचा, भोंगळे नाचा, आपण आपलं टाकणार, दुसऱ्याचं नाही टाकणार, कारण की त्याच्यावर आपला अधिकार नाही, हक्क नाही. पण तुम्हाला यकीन देण्यासाठी जर हे झालं असतं तर मी नक्कीच टाकलं असतं, पण आपला त्याच्यावर काही यकीन नाही. तर अशी गोष्ट झालेली काही. आता पैसे देण्याची त्या माणसाने आम्ही त्याच्याकडून लिहून घेतलंय, कागद लिहून घेतलाय, बाबा ह्या ह्या तारखेला आमचे पैसे देऊन टाक, तू काही पण काही पण कर, आमचे आम्हाला पैसे देऊन टाक. त्याची पण चुकी, त्या बिचाऱ्याची पण, म्हणजे एक मन आहे ना असं हे झालं की अरे यार, ते बिचारा पण त्याच्यामध्ये हे झाला. बिचारा कसा माहिती आहे का, जर यांनी जर गाडी सगळ्यात पहिलं आम्ही म्हणलं होतं की बाबा आम्हाला इथे इथे द्यायची, तू याच्यावर सही कर, TT फॉर्मवर सही, विषय खतम होत होता ना, तुमचं काही त्याच्यात नावच येत नव्हतं ना, येत होतं का भावांनो बहिणो? मग तुम्ही एवढी, तुम्हाला गाडी पण नाही द्यायची, हा पैसे पण नाही द्यायचे, गाडी पण तुम्हाला वापरायची, भाडे पण त्याचे घ्यायचे, त्यात मी काय करणार भावांनो बहिणो? तुम्ही सांगा मला, मई चुकी का? मई चुकी असली तर माझ्या तोंडामध्ये तुम्ही चपलाने मारा. आज एवढं माझ्या मनाला वाईट वाटायला आले की त्या व्यक्तीवर समजा काही का ना त्यांनी दिली त्याच्या याच्यावर गाडी घेऊन, पण तो आहे त्या टायमाला फिरला का भावांनो बहिणो? मी काय करणार, मी करणार काय? शेवटी 20-25 हजार असते, 30 एक हजार असते तर मी सोडून दिले असते, पण एवढी रक्कम कुठून देऊ मी? आणि ते पण त्या माझ्या भावाचे. तर एवढा धिंगाणा भावांनो बहिणी तुम्हाला काय सांगू, आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये होत होतो. खूप धिंगाणा झाला, खूप हे झालं. याच्यावरच एक निर्णय पण घेतलाय मी आणि तो निर्णय तुमचा आखरी व्हिडिओ राहणार आहे. तुम्हाला नक्कीच येईन ते उद्या व्हिडिओ मी टाकीन. पण तरी पण तुम्ही मला प्लीज अशा म्हणजे असं नका बोलू भावांनो बहिणो की तुला लय माज होता, की तुला लय मस्ती होती, नाचू नाचू व्हिडिओ करत होती. माझ्या दम आहे रे. मी आहे का कधी कोणाचा हरामाचं खाल्लेलं नाही किंवा कधी कोणा गरीबाला सतवलेलं नाही आहे. मग ही तकलीफ मला माहीत आहे, मी कशी फसले गेले कशी नाही. आपण कधी कोणाचं वाईट केलेलं नाही आहे, कधी नाही. मी कशी फसले गेले ते मला माहीत आहे काय आहे.
आणि गाडीचा काही विषय नाही आहे. तुम्ही असं नका म्हणू की तुला लय जोर आहे, तुला लय माज आहे. तुम्ही म्हणताय ना तुला लय माज आहे, तू भिकारी आहेस तर गपचिप खाय, जे भेटतंय ते. असं नाही भावांनो बहिणो, बरं का. असं नका बोलत जाऊ, कारण की कोणासोबत पण घोळ होतंय, होतोय का नाही? शेवटी पैसा आहे हो, ह्यो पैसा आहे. पैसा आज आहे उद्या नाही, आहे का नाही सांगा तुम्ही. माणुसकी कशाला लावली होय? आज आमचे थोबाडं बघू शकताय तुम्ही कसे झालेत काय झाले. तर रात्रभर झोप नाही आहे. त्या समोरच्या व्यक्तीमुळं पण म्हणजे असं एक वाईट वाटलं, फिलिंग वाटली एक मनामध्ये. तो तिथं म्हणजे बघा ना, इतके दिवस त्याला गाडी वापरायला भेटली तर बहीण बहीण होतं. आणि तिथं पोलीस स्टेशनमध्ये काय बोलतोय माहिती आहे का, ही माझी बहीणच नाही. जेव्हा ते म्हणजे आम्ही समोरचे बोलून आणले होते ना दोन चार जण, तर ते म्हणले यांचं हे बहीण भावंड. तर तो काय म्हणतोय माहिती आहे का, जे आपला गाडीवाला ज्यांनी गाडी घेऊन दिली, मै बहीण नाही म्हणे. आज 2 महिने झालं, 3 महिने झालं, 3 महिन्यातून 8-15 दिवस आमच्याकडे गाडी, आणि इतके दिवसापासून ही गाडी आमची वापरतोय. तेव्हा बहीण होती का हो? हां, ह्या लोकांनी म्हणजे सरी लय म्हणजे लय पच्ची केली. कोणी नाही हो घरच्यांनी, 2 पैशासाठी. 1,37,000साठी पच्ची. असं नाही की माझी नीतिमत्ता नव्हती द्यायची, माझ्याजवळ पैसे नव्हते. खरं सांगायले, माझ्या लेकराची शपथ खाली, माझ्याजवळ खरंच मी काय म्हणते, बुद्ध भगवानाची शपथ, माझ्याजवळ पैसे नव्हते. पण यांना वाटलं हिची नीतिमत्ता नाही आहे पैसे द्यायची, मी तसली नाही आहे, खरंच नाही आहे मी. आज एक मात्र मात्र म्हणजे कळलं, इथं सगळे सगळे पैशाच्या पुढं काहीच नाही, फक्त आणि फक्त पैसा. पैसा खूप जरुरी हो, खूप जरुरी. खरंच पैसा कमवा. मी एवढं पण म्हणले की माझं जे माझ्या नावावर जे 2.5 एकर वावर आहे का बाबा, तू ते घे, ते तुझ्या नावावर कर. माझी गलती झाली. हे म ते ब हो बरोबर आहे ना, पैसा आहे ना शेवटी त्याचा.
पण मी एवढंच म्हणले होते की बाबा, एवढे दिवस तू 3 महिने झाले तू वाट बघितलंस, फक्त एक महिना थांब. मी प्रायव्हेट बँकेचं लोन काढायला आले, तिथं 50,000 रुपये द्यायचे होते पहिले त्याचे, त्या मॅनेजरचे, म्हणजे घेतलं लोन होतं ना आम्ही. तर ते मला 50,000 रुपये भरा, मी तुम्हाला 4 लाख रुपये लोन देतो. म्हणलं ठीक आहे. मग 15 दिवस तर लागतेच नाही भावानं बहिणं, तुम्ही सांगा. मधामध्ये मार्चचा महिना होता, तर त्याच्यामुळे ते काय पैसे मार्चच्या महिन्यामध्ये निघले नव्हते. आणि 3-3 महिने झाले दाजीचा पेमेंट नाही आहे. म्हणजे दाजीचा पण नाही आणि महा पण नाही आहे यूट्यूबचा. आज 4-5 महिने झाले महा पण पेमेंट नाही. भीमजयंती आली, भीमजयंतीला कपडे नाही मिळाले. जाऊ दे.